महाराष्ट्रावर चक्राकार वारे, आज रात्री या 28 जिल्ह्यात पावसाचा धुमाकूळ. राज्यात मागील काही दिवसापासून अवकाळी पावसाचा कहर सुरू आहे. अशातच पुन्हा एकदा हवामान विभागाने पावसाचा अंदाज वर्तवल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. तसेच राज्याच्या काही भागांमध्ये अवकाळीसह गारपिटीचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाल्यामुळे अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वारे राज्याकडे येत आहेत. उत्तरेकडून येणारे उष्ण वारे आणि स्थानिक तापमानाच्या वाढीमुळे वारे, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाट होऊन पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रात, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात आज रात्री मध्यरात्री वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असून रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, धुळे, जळगाव, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम वादळी स्वरूपाच्या पावसाची तर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.